महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र काँग्रेसच्या सर्व आमदारांची आज मुंबईमध्ये बैठक बोलावण्यात आली आहे. मात्र या बैठकीला काँग्रेसच्या अनेक आमदारांनी दांडी मारली आहे आणि वेगवेगळी कारणं देत काँग्रेसचे अनेक आमदार विधिमंडळातल्या या बैठकीला अनुपस्थित आहेत. मोहनराव हंबर्डे, अमित देशमुख, केसी पाडवी, विश्वजित देशमुख, अमित देशमुख, जितेश अंतापूरकर असे आमदार या बैठकीला गैरहजर असल्याचं समजतंय. मात्र हे सर्व आमदार परवानगी घेऊनच गैरहजर राहिलेले आहेत असा दावा प्रदेशाध्यक्ष पटोलेंनी केला आहे.
हंबर्डे आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांच्या मुलाचं लग्न आहे, त्याच्यामुळे ते अनुपस्थित राहणार आहे, पण मतदानाला ते हजर राहतील. जवळकरांचंही माझं बोलणं झालं, ते माधवराव आमच्या शिबिरात येणार आहे. प्रत्येकांचं व्यक्तिगत कुठल्या कामामुळे ते अनुपस्थित राहतील आहे आणि ते आमचं परवानगी घेऊन राहतात.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तर काँग्रेसची आजची खरं तर ही महत्त्वाची बैठक आहे. डॅमेज कंट्रोलसाठी काँग्रेसचे हे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या बैठकीला अनेक आमदार आजही अनुपस्थित आहेत. खरं तर आज काँग्रेससाठी बैठक महत्त्वाची असताना आमदारांची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची आहे. पुढचे दिवस हे राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील असणार आहेत, पक्ष बांधणीसाठी महत्त्वाचे असणार आहेत आणि त्यामुळे काँग्रेसचे प्रयत्न सुरू असताना मात्र अनेक आमदार या बैठकीला अनुपस्थित आहेत. सर्व आमदारांची काँग्रेसच्या आज ही मुंबईमध्ये बैठक बोलावण्यात आलेली आहे. मात्र या बैठकीला अनेक आमदारांनी दांडी मारलेली आहे. वेगवेगळी कारणं या आमदारांनी दिलेली आहेत आणि या बैठकीला ते अनुपस्थित आहेत. विधिमंडळाची खरं तर ही बैठक आहे. मोहनराव हंबर्डे, अमित देशमुख, केसी पाडवी, विश्वजित देशमुख, अमित देशमुख आणि जितेश अंतापूरकर असे काही आमदार आहेत जे आजच्या या बैठकीमध्ये उपस्थित नाहीयेत. मात्र आत्ताच आपण नाना पटोलेंची प्रतिक्रिया ऐकली आणि त्यांनी कारणं दिलेली आहेत. या संदर्भातली आमदारांनी कारण सांगूनच ते अनुपस्थित आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.